नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अकरावीच्या इयत्तेमध्ये आपलं स्वागत आहे. मागचे ते तुम्ही पाहिलं नसेल तर पाहू शकता. आता आपण मानसशास्त्राच्या मानसशास्त्राच्या ज्या कथा आहेत त्या धड्यामध्ये पार्ट टू हा मी अपलोड करत आहे. आपण पार्ट टू पाहूयात. त्यामध्ये पहिल्या पार्टमध्ये मी सैद्धांतिक मानसशास्त्राची सविस्तर चर्चा केली. त्यानंतर उपयोजित मानसशास्त्र याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. उपयोजित उपयोजित मानसशास्त्राचे देखील पाच भाग आहेत, स सॉरी सहा भाग आहेत, आपण ते देखील पाहूयात. उपयोजित म्हणजे जे आपल्या जीवनात दररोज उपयोगी होतात पहा या ठिकाणी आणि त्यांचे जे काही समूहाने भाग पडतात. आता या ठिकाणी सविस्तर पाहू. पहिला आपण सैद्धांतिक मानसशास्त्रामधील संशोधनातून निपजलेली तथ्य आणि तत्व यांचा आधार घेऊन प्रत्यक्ष आयुष्यातील समस्या सोडवण्यासाठी विविध तंत्रे विकसित केली जातात. हां, उपयोजित मानसशास्त्रामध्ये आपण जे काही जीवनात रोज घडतो ते पाहतो, प्रत्यक्ष आयुष्यातील समस्या सोडवण्यासाठी विविध तंत्रे विकसित केले. आता ह्या तंत्राद्वारे उपयोजित मानसशास्त्राच्या विविध शाखामार्फत मानसशास्त्रज्ञ या त्यातील ज्ञानाचा वापर व्यक्तीच्या आयुष्यातील जडण अडचणी सोडवण्यासाठी व त्यांच्या परिस्थिती जुळवून घे घेण्यासाठी करताना उपयोजित मानसशास्त्राच्या काही शाखा पाहूयात. उपयोजित मानसशास्त्र म्हणजे व्यक्तीच्या जो काही समूह असतो त्या समूहाला उपयोगी पडणारा जो काही मानसशास्त्र असतो आणि त्यामध्ये सविस्तर जी काही माहिती असते ते खाली दिलेल्या शाखेमध्ये दिलेली आहे या ठिकाणी. आता शैक्षणिक मानसशास्त्र, शैक्षणिक मानसशास्त्र हा फक्त मनालाच प्र अप्लाय होतो किंवा आत्मा या गोष्टीलाच अप्लाय होतो असं नाही आहे. शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजे ज्या ठिकाणी मुले शिक्षण घेतात, शिक्षणासंबंधी त्यांचे काही प्रतिक्रिया आहेत, काही मुलांना अडचणी असतात शिक्षणाबद्दल, काही मुलांच्या अभ्यास केलेला वा लक्षात राहत नाही, असे जे काही शैक्षणिक समस्या असतात त्यांचा निरासन यामध्ये केला जातो. पहा, त्याची सविस्तर माहिती आपण पाहूयात. शिक्षणाशी संबंधित घटकांचा अभ्यास शैक्षणिक मानसशास्त्रात केला जातो. याला तुम्ही अंडरलाईन करू शकता. शिकणे ते शिकवणे या प्रक्रियेचा गुणवत्ता वाढवण्याचा यात प्रयत्न केला जातो. आता शैक्षणिक मानसशास्त्र आणि ते शिकणे, आता शिकवण्याची शिकणाऱ्यांची मा मानसिक स्थिती आणि शिकवणाऱ्याची जी काही मानसिक स्थिती असते यांची देखील अभ्यास या ठिकाणी केला जातो. पहा, शिक्षण शिकण्याच्या व शिकवण्याच्या परिणामकारक पद्धती तयार करणे, विशेष मुलांसाठी वेगवेगळ्या कार्यक्रमाची आखणी करणे इत्यादी कार्य शैक्षणिक मानसशास्त्रज्ञ करतात. आता मुलावर प्रभाव पडण्यासाठी म्हणून आपल्या देखील शा शाळेत विविध उपक्रम देखील राबवले जातात या ठिकाणी. आता यामध्ये वेगवेगळे उपक्रम असू शकतात. काही भाषा भाषाबद्दल उपक्रम असतात, काही खेळाबद्दल असतात, काही आपल्या शारीरिक कलागुणांचा विकास व्हावा या देखील देखील असतात इत्यादी जे काही सर्व गोष्टी आहेत ते मुलांवर परिणाम करायला पाहिजे म्हणून मानसशास्त्रज्ञ यांचा देखील अभ्यास केला जातो. पहा, शिकणे व शिकवणे या प्रक्रियेतील अडचणींचाही ते अभ्यास करतात. मतिमंद, सामान्य, असामान्य अशा सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासात येणाऱ्या अडचणींचा अभ्यास करणे हे शाखेचे केंद्रस्थानी आहे. आता शाखेचे मुख्य हेतू पहा या ठिकाणी मुलं अभ्यास कसे करतात, ते अभ्यासात किती किती पुढे आहेत, किती मागे आहेत, काही मुलं लक्ष का देत नाहीत, त्या मुलामधील होणारे शारीरिक मानसिक वाढ यावर काही मुलांवर परिणाम होतो का, अभ्यासावर काय परिणाम होतो, मग त्या मुलांना काय शिकवायला पाहिजे हे देखील यामध्ये ठेवलं जातं. पहा, आता अकरावी आणि बारावीच्या मुलांना मानसशास्त्र हा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण या वयामध्ये मुलांना देखील आपली मानसिक स्थितीबद्दल काही प्रश्न निर्माण होत असतात, काही शारीरिक आणि मानसिक बदल घडून येत असतात. त्यामुळे मुलांचे जे काही समस्या असतात ते या पुस्तकामधून किंवा या विषयामधून निरसन व्हावे यासाठी हा विषय आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. पहा, मुलांना प्रेरित करण्यासाठी, परिणामकारक अभ्यासतंत्रे व सवयी विकसित करण्यासाठी, वर्गात अधिक चांगले वातावरण निर्माण करण्यासाठी शैक्षणिक मानसशास्त्र विविध कार्यक्रम तयार करतात. आता वर्गातील जे काही चांगले वातावरण आहे, आता मानसिक प्रक्रियेमध्ये मी तुम्हाला एक सांगतो, जर तुम्हाला खिडकी नसणारी खोली दिली तर आणि दरवाजा एकच आहे, तुम्हाला थोडंफार अंधार वाटतो त्या ठिकाणी, त्या ठि अशा ठिकाणी तुम्हाला बसून शिकायला आवडेल का? नाही आवडणार. कारण ज्या वर्गामध्ये सूर्यप्रकाश भरपूर येतो, हवा भरपूर, हवा म्हणजे हवा येतो, वारं नाही, फक्त हवा येतो, हवा जो काय येतो तो प्रतिकूल असतो का मुलांसाठी शिकण्यासाठी, त्याचा अभ्यासावर के केंद्र व्हायला म्हणून व्हायला पाहिजे. आता तुम्हाला त्या खोलीमध्ये खूपच उकडत असेल तर तुम्हाला लागणार नाही. पण म्हणजे अशा जे काही मानसिक प्रक्रियांचा अभ्यास या ठिकाणी करतात. शैक्षणिक मानसशास्त्र हे मुख्यत्वे शाळा, महाविद्यालय व विद्यापीठाशी संलग्न विद्यापीठाशी संलग्न असतात. प्रमाणित मानसशास्त्राच्या चाचण्यांच्या आधारे ते मुलांना मार्गदर्शन करतात. अध्ययन अक्षमता, अवधान न्यूनता, अतिक्रिया विकृती यासारख्या मुलांमध्ये आढळून येणारे वर्तन समस्या ते हाताळतात. पहा, काही मुलांमध्ये अध्ययन करण्याची क्षमता, अवधान न्यूनता इत्यादी जे काही विकृती असतात, अतिविकृ अतिक्रिया विकृती असतात, त्या मुलांमध्ये आढळून येणाऱ्या समस्या असतात त्यांना हाताळता येते. पहा, आता या ठिकाणी मॅप दिल्याने शैक्षणिक मानसशास्त्राची व्याप्ती म्हणजे तो कुठ की कोणकोणत्या भागामध्ये विकसित झालेला आहे. पहा, शिक्षक आणि विद्यार्थी हे दोन मुख्य घटक आहेत शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये. अध्ययन अनुभव म्हणजे शिकवणे आणि शिकणे, अध्ययन प्रक्रिया हे देखील खूप महत्त्वाचे आहे. शैक्षणिक परिस्थिती आणि वातावरण, वातावरण हा देखील महत्त्वाचा आहे. शैक्षणिक परिस्थिती म्हणजे काय शिकवलं जातं, काय मुलं शिकत आहेत, या देखील घटकांचा अभ्यास केला जातो. खाली कृती ते कृती मी वाचतो.
खाली दिलेल्या क्षेत्रामधील किमान एका समस्येचा विचार करा ज्यावर शैक्षणिक मानसशास्त्रज्ञ उपाय सुचवू शकतात. विद्यार्थ्याचे वर्तन, हां, ही जी काही विद्यार्थ्यांची वर्तन आहे यामध्ये मानसशास्त्रांचा देखील विविध चाचण्याद्वारे अभ्यास देखील झालेला आहे. आपल्याला एक समस्येचा विचार करायचा आहे. आता विद्यार्थ्याच्या वर्तनामध्ये एक समस्येचा विचार करू शकता. उदाहरणार्थ विद्यार्थ्यांचा एखाद्याचं वर्तन, तो आता आपण अपोजिट आता वर्तन पहा म्हणजे त्याचे निगेटिव्ह साईडला जाऊ नका, कारण आता मुलं हुशार का असतात, काही मुलांची बुद्धी कुशाग्र का असते इत्यादी प्र इत्यादी समस्यांचा तुम्ही विचार करू शकता. हे असेच दोन अजून आहेत ते तुम्ही सोडवू शकता. त्यानंतर मी पुढे जातो चिकित्सक चिकित्सा मानसशास्त्र. आता चिकित्सा मानसशास्त्र हे व्यक्तीच्या भावनिक वर वर्तनाविषयाचा समस्यांचा अभ्यास, निदान व उपचार संबंधित असतो. आता चिकित्सक म्हणजे आपल्या पहिल्या वाक्यातच दिलेलं आहे, वर्तनाविषयीच्या समस्या अभ्यास, निदान व उपचाराशी संबंधित असते. जसे की पाहूयात, मानसिक आजार, वैवाहिक व पारिवारिक संघर्ष, मादक व्यसना व्यक्ती, अतिनैराश्य, बालगुन्हेगारी इत्यादींचे निदान करून त्यावर उपाय योजण्यासाठी चिकित्सा मानसशास्त्रांचा उपयोग होतो. आता चिकित्सा मानसशास्त्रांनी व्यक्तींचा समस्यांचा अभ्यास, निदान म्हणजे त्याच्यावर उपचार करणे इत्यादी संबंधीचा असतो. पाच विद्यार्थ्यां किंवा व्यक्तींच्या जे काही समस्या असतात त्या समस्यांचा या ठिकाणी अभ्यास केला जातो आणि त्या समस्या सोडवण्यासाठी त्यावर चाचण्या देखील केल्या जातात. पहा, लाभार्थींच्या मुलाखत व त्यांच्या नातलगाकडून मिळालेली सखोल माहितीचा वापर करून ते विद्या लाभार्थींना मदत करतात. लाभार्थींच्या समस्या सोडवण्यासाठी ते योग्य त्या मानसोपचाराचा वापर करतात. नक्कीच चिकित्सा मानसशास्त्रामध्ये त्याचा वर्तनाचा किंवा त्याच्या प वर होणारे परिणामांचा अभ्यास केला जातो आणि त्याबद्दल प्रक्रिया केली जाते आणि त्याच्याद्वारे उपाय केली जाते. पाय ठिकाणी चिकित्सक मानसशास्त्र इस्पितळात म्हणजे हॉस्पिटलमध्ये व समुदाय आरोग्य केंद्रात काम करतात आणि स्वतंत्रपणे काम करतात. आता हे मा चिकित्सक मानसशास्त्रांचे तज्ज्ञ असतात, ते हॉस्पिटलमध्ये आणि समुदाय आरोग्य केंद्रात देखील काम करताना आपल्याला पाहतं. ही मानसशास्त्राची सर्वात मोठी शा उपशाखा आहे. पाहा, चिकित्सक मानसशास्त्री म्हणजे आपण जेव्हा डॉक्टराकडे जातो, डॉक्टराकडे गेल्यावर आपल्याला काय झालं ते पाहण्यासाठी डॉक्टर आपल्याला पाहतो, आपल्या इलाजावर तो उपचार करतो, पण त्याची मानसिक जी काही प्र प्रक्रिया असते किंवा मानसिक बिघाड असते यावर डॉक्टरांना काही प्रमाणात त्याच्यावर औषध गोळ्या करण्यासाठी अपयशी ठरत पाहिजे. त्या त्यांना जेव्हा जगण्याची आपण आपल्याला काय प्रॉब्लेम होतो आहे हे खरं तर मानसशास्त्रज्ञांची म्हणजे चिकित्सा मानसशास्त्रांसारख्या मानसशास्त्रांची गरज असते. पहा, या ठिकाणी अजून एक कृती दिलं आहे पाचवा, डिअर जिंदगी यासारख्या एखाद्या चित्रपट पहा व त्यातील चिकित्सक मानसशास्त्राच्या चित्रपटातील स्त्री पात्रात कशी मदत करतात त्याची नोंद करा. आता तुम्ही पाहिले असेल तर त्यामध्ये एक स्त्रीचं रोल काय असेल आणि ते चिकित्सक मानसशास्त्र म्हणून काय अभ्यासते या घटकांचा तुम्ही या ठिकाणी नोंद करू शकता. बघा, त्यानंतर आहे समुपदेशन मानसशास्त्र. समुपदेशन म्हणजे वर्तनातील सौम्य समस्यांचा अभ्यास करतात, म्हणजे वर्तनातील जे सारखेपणा सारखेपणा समस्यांचा सारखेपणामधील जे काही समस्या आढळतात त्यांचा अभ्यास करताना या ठिकाणी आढळतं. याला समुद उपदेशक मानसशास्त्र म्हणतात. मानसशास्त्राचे हे क्षेत्र चिकित्सा मानसशास्त्राशी मिळते जुळते आहे. म्हणजे त्याच्या संबंध जो चिकित्सक मानसशास्त्र आहे तो मानसिक प्रक्रियेवर होणारे प परिणामावर सखोल अभ्यास करून त्याची उपचार करतात. त्याचप्रमाणे समुपदेशन मानसशास्त्र त्याच्यासारखेच मिळते जुळते, परंतु समुपदेशक हे वर्तनातील सौम्य समस्यांचा अभ्यास करतात. म्हणजे ज्या वर्तनातील सारखेपणाचा जे काही समस्या आहेत त्यामध्ये आता एक पण एका वर्गातील पन्नास मुले जर मन अतिमंद म्हणजे मंद असेल, म्हणजे त्यांना अभ्यासमध्ये पस्तीस टक्के मार्क पडत असेल तर अशा मुलांचा देखील या समुपदेशन मानसशास्त्रामध्ये अभ्यास केला जातो. पहा, समुपदेशन हे व्यवसाय मार्गदर्शन सॉरी व्यक्तीला सामना करावा लागणाऱ्या समुपदेशनासाठी अडचणीबाबत ते मार्गदर्शन करतात. समुपदेशक हे व्यवसाय मार्गदर्शनसुद्धा करतात. हां, म्हणजे जे काही वर्तनातील समानता आढळून येते त्या ठिकाणी जाऊन तेथे त्यांनी त्याचा अभ्यास, त्याचा मार्गदर्शन आणि आपली कला, आपली चाचणी त्या ठिकाणी केली जाते. पहा, समुपदेशन समुपदेशक हे व्यवसाय मार्गदर्शनसुद्धा करतात. एखाद्या व्यक्तीला अभ्यासात स्वतःच्या आयुष्यातील किंवा कामाच्या ठिकाणी सामना कराव्या लागणाऱ्या अडचणींचा सोडवण्याचा समुपदेशक मदत करतात. आता कामाच्या ठिकाणी किंवा इतर ठिकाणी काही लोकांना सवय असते. आता सवय तर मोबाईलची झाली आहे. आता मोबाईल जास्त कुठे पण पहा, आपण दोन मिनटं देखील माणूस उभारू शकत नाही, लगेच काढला मोबाईल हातातला घेतला, म्हणजे मोबाईल वापरणे दोन मिनटं देखील आपण शांत उभारू शकत नाही. आता बाहेर कुठे पण जावा, सगळेजण बघा हातात फोन असतात. म्हणजे हे काय झालं, हे सारखं समस्या. आता ही मोबाईल जास्त वापरणे हे देखील समस्या आहेतच, मग पण सर्वच वापरतात, म्हणजे त्यांचा मानसिक प्रक्रिया काय असेल याचा देखील अभ्यास समुपदेशन मानसशास्त्रामध्ये केला जातो. पहा, कृती स्वभाव खालील क्षेत्रामधील कुठल्याही एका अडचणीवर विचार करा जी यासाठी समुपदेशक मदत करू शकते. आपल्या वयोगटातील मुलांशी जुळवून घेणे. हां, काही मुलं असतात आपल्या वयोगटातील मुलांशी जुळवून घेत नाहीत. त्यामध्ये जुळवून घेता आले पाहिजे असे अशा क्षेत्रामध्ये आपण काय मदत करू शकतो आणि सर्व मुलांशी जी काही जुळवून घेण्याची जी काही हे काय मानसिक प्रक्रिया आहे ते सर्वांमध्ये असली पाहिजे. पहा, पालक व भावंडाशी जुळवून घेणे. हां, काही मुलं असतात पालकांशी आपल्या भावंडाशी वाद वगैरे घालू असतात किंवा भांडणं काढत असतात. त्यामध्ये आपण त्यामध्ये जोड जोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या व्यवसायात निवडीबद्दल निर्णय घेणे, आपले जे काही व्यवसाय आवडते त्याचे निवड तुम्ही त्याच्या निवडीबद्दल निर्णय घेऊ शकता. त्यानंतर आहे गुन्हेगारी मानसशास्त्र. ही आता गुन्हेगारी मानसशास्त्र पहा, एखाद्याने गुन्हेगार केला तर त्याचा इश्यू पहा कुठं. आता मानसशास्त्रामध्ये देखील ते उपशाखा आहेत, म्हणजे गुन्हेगारीचा जो काही पद्धत आहे तो मूळ झाला तरी कुठून सुरुवात, पण त्याचा अभ्यास एका शाखा म्हणून देखील अभ्यासण्यात आला पाहिजे या ठिकाणी. आता गुन्हेगारी म्हणजे आपल्याला माहितीच आहे, जे गुन्हे करतात त्यांना गुन्हेगारी म्हणतात. मानसशास्त्राची ही व्या शाखा सामाजिक माणसाच्या मानसशास्त्राच्या सर्वात जवळची शाखा आहे. आता समाजामध्ये गुन्हेगारी ही पद्धत होते. आता आपण एखाद्या ठिकाणी एखाद्याने गुन्हा केला तर आपण काय म्हणू शकतो त्याला, तर गुन्हेगारी केला तर आपण त्याला म समाजातील वागणाऱ्या लोकांशी, एक मिनटं, समाजातील वागण्याच्या असे का वागतो, हा गुन्हा काय करतो म्हणून आपल्याला प्रश्न पडतायत पहा. त्यानंतर आहे घडलेल्या गु सॉरी मानसशास्त्र ही शाखा सामाजिक मानसशास्त्राच्या सर्वात जवळची शाखा आहे, कारण गुन्हे हे समाजात घडतात. नक्कीच गुन्हेगारी जे लोक असतात ते समाजात वावरताना दिसतात आणि समाजात ते गुन्हेगारी का करतात याचा देखील अभ्यास करणे महत्त्वाचे. गुन्हेगाराच्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास करणे म्हणजे गुन्हेगारीची जी काही गुन्हे जो काही व्यक्ती आहे त्याची बुद्धी कशी आहे, तो कसा वागतो, तो गुन्हेगार का बनला, का बनवण्यात आला, तो काय केला असेल याचा देखील अभ्यास या ठिकाणी केला जातो. गुन्हेगारी ही प्रवृत्तीला काबूल ठेवण्यासाठी योजना आखणे आणि गुन्हेगाराच्या सुधारणेसाठी योजना तयार करणे हे गुन्हेगारी मानसशास्त्राचे काम आहे. नक्कीच गुन्हेगारी मानसशास्त्रांचे देखील काही सर्वे येतात आणि त्यामध्ये गुन्हेगारी मानस गुन्हेगारी हा गुन्हेगार कसा झाला, का झाला, त्याचा सामाजिक परिणाम काय, आर्थिक परिणाम काय इत्यादी घटकांचा अभ्यास त्यामध्ये केला जातो. गुन्हेगारी वर्तमानातील उद्दिष्टांचा अभ्यास गुन्हेगारी मानसशास्त्रात केला जातो. हे मानसशास्त्र कायदा अंमलबजावणी विभागात किंवा गुन्हे अन्वय विभागात किंवा गुन्हेगारांच्या सुधारणेसाठी कार्यरत असणाऱ्या सामाजिक संस्थांमध्ये काम करतात.
आता गुन्हेगारीचे जे काही मानसशास्त्रज्ञ असतात ते गुन्हे अन्वये म्हणजे आपल्या पोलीस ठाण्यात किंवा ज्या ठिकाणी गुन्हे घडतात, ज्या ठिकाणी गुन्ह्यांचं प्रमाण जास्त आहे त्या ठिकाणी याचा अभ्यास देखील केला जातो. न्यायवैद्यक विभागातील गुन्ह्यांची व गुन्हेगारांची पार्श्वभूमी समजून घेणे आणि त्याला छडा लावणे यात हे मानसशास्त्रज्ञ महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यानंतर कृतीकडे जाऊयात. गुन्हेगाराचे वर्तन जाणून घेण्यासाठी गुन्हेगारी संबंधित कोणत्याही एका मालिका पहा व त्यासंबंधित अहवाल तयार करा. आता गुन्हेगारीचा जो काय मालिका आहे पहा, मालिका म्हणजे सिरियल, मी एक सांगतो तो असेल पहा सी I D जो काही गुन्हेगारीचा आहे आणि तो त्यामध्ये गुन्हेगारी का करतात, कसं कशा पद्धतीने करतात हे त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. म्हणजे हे जी काही मालिका आहे त्या संबंधित आहे पहा, गुन्हेगारासंबंधित. क्रीडा मानसशास्त्र, आता पाचवा क्रीडा मानसशास्त्राकडे आपण जाऊयात. क्रीडा मानसशास्त्र आणि क्रीडा मानसशास्त्रज्ञ. आता क्रीडा म्हणजे खेळ आले, खेळाडू आले आणि प्रेक्षक आले. आता खेळ आणि खेळाडू आणि प्रेक्षक या तिन्हीमधील जो काही संबंध असतो तो एका मानसशास्त्राशी दु जुडलेला असतात. आता खेळ आहे, खेळ हा मनोरंजनाचा आहे. आता जो काही प्रेक्षक आहे म्हणजे आपण जे काय पाहायला जातो खेळ, त्याला प्रेक्षक म्हणतात. ते प्रेक्षक कशासाठी जातात? आवड आहे, छंद आहे, त्यांना पैसे भेटणार आहेत का तिथं? नाही, प्रेक्षकांना पैसे भेटत नसतात, उलट त्यांना पैसे देऊन बघण्यासाठी हा मनोरंजनाचा भाग आहे. आता मानसशास्त्रांच्या पद्धतीने विचार केला तर हे लोक का जातात, सिनेमे का पाहतात किंवा सॉरी खेळ पा का पाहतात एवढे पैसे देऊन? आता मनोरंजनाचा घटक आहे हा नंतरचा भाग झाला, पण हे लोक का जातात असे मानसिक विचार प्रक्रिया यामध्ये क्रीडा मानसशास्त्रामध्ये केली जाते. आता जो काही खेळाडू आहे, आता खेळाडूंची जी काही हरल्यावर प्रतिक्रिया असते याचा देखील मानसशास्त्र क्रीडा मानसशास्त्रामध्ये अभ्यास केला जातो बा. क्रीडा मानसशास्त्रज्ञ खेळाडूंना मैदानावर असताना तसेच नसतानासुद्धा त्यांची प्रेरणा, सहनशक्ती यात सातत्य ठेवण्यासाठी तसेच ती वाढवण्याची मदत करतात. तणावपूर्ण परिस्थितीमध्ये सुद्धा संयमित वाटण्यासाठी राहण्यासाठी, वाईट काळातून जात असताना भावनिक समतोल राखण्यासाठी तसेच दुखापतीमुळे बरे होता असताना क्रीडा मानसशास्त्र खेळाडूंना मदत करतात. आता परिस्थिती काही वेळा संयम असते, काही वाईट काळातून जात असते, म्हणजे हरणे जिंकणे ही खेळाची मानसिक प्रक्रिया म्हणजे खेळामध्ये होत असतं पहा. पण यामध्ये होणारे जे काही मानसिक बदल असतात, काही मुले खेळामध्ये अपयश आल्यामुळे ते हे करत सुसाईड करतात पहा, म्हणजे फाशी घालतात. हा हा मानसशास्त्रामध्ये अभ्यास करणं. आता तो का घातला, त्याची प्रतिक्रिया असेल. आता हरल्यावर सर्व लोक जर असंच करू लागले तर स्पर्धा उरणार आहे का? नाही. म्हणजे खेळाचा विपरीत परिणाम लोकांवर झालेला पाहतो पाहायला मिळतो.
कृती आठवा पाहत. खालील क्षेत्रामधील कुठल्याही एका समस्येचा विचार करा ज्यावर क्रीडा मानसशास्त्राचा तोडगा सुचू शकतात. संघ भावनेतील सुधारणा करणे. आता संघ भावना म्हणजे आता तू हरला मी जिंकला, हे संघ भावना आहे. संघ म्हणजे एका टीमची जी काही भावना असते. आता टीमचा जो काही लीडर असतो तो म्हणत असतो की आपण जिंकायला पाहिजे, जिंकायला पाहिजे. सर्व हरणाऱ्याची पण दिशा तशीच असते, जिंकणाऱ्याची पण दिशा तशीच असते. पण जेव्हा खेळ झाल्यावर आपल्याला कळतं त्यावेळेस जे काही स संघ असतं त्याची सुधारणा सुधारणा आपण काढू शकतो. पहा, भावनांचे नियोजन. आता भावना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये भ भावनामध्ये खेळाडूमध्ये जात असताना तुम्ही जर खेळाडू असेल विद्यार्थ्यामध्ये तर नक्कीच आपल्या भावनावर किंवा आपल्या भावन हार झाली ना आपली खेळामध्ये तर राहू द्या, आपण आयु फक्त एका खेळामधून हरलो, आयुष्यातून हरलो नाही. आयुष्य खूप मोठं आहे, सुंदर आहे, त्यामुळे आयुष्य जगा. कारण खेळ हा एवढंच तुमचं आयुष्य नाही. तुम्ही खेळामध्ये जास्त वेळ हरत असेल पण तुमच्या फॅमिलीनं तुम्हाला सारखं प्रोत्साहित करत असेल, तुम्ही खेळायला पाहिजे, हे करा ते करा, पण तुम्ही आम तुमच्या फॅमिलीला सपोर्ट करा. म्हणजे तुमच्या फॅमिलीला सांगा मला या गोष्टीत आवड नाही आहे, मी तुमच्या हे म्हणण्याप्रमाणे करतो आणि मी हा खेळ मला आवडत नाही, मला अभ्यास करायला आवडतो, तर तुम्ही अभ्यास करा. अशा आपल्या वडिलांना सांगा. तुम्हाला खेळ जर जबरदस्तीने खेळत जाऊ शकत असेल तर तुम्ही हरू शकता, पण तुम्ही जेव्हा तयार होता ना तेव्हा तुमच्या हात कोणीच धरत नाही पाहिजे खेळामध्ये. पण जेव्हा तयार लागतो हे आपल्या स्वइच्छेने लागतो आणि आपली मन शारीर शारीरिक क्षमता या दोन्हीमध्ये बदल आपण जेव्हा विचार करतो आणि जेव्हा डिसिजन घेतो तेव्हा मन आणि शारीरिक क्षमता दोन्ही कार्यरत असतात. पहा, जाऊयात आपण इथं काही उद्दिष्ट दिले आहेत क्रीडा मानसशास्त्राच्या डायग्राममध्ये, ते मी वाचतो. सामान्य पूर्वतयारीत सुधारणा करणे म्हणजे पूर्वतयारी असते खेळामध्ये त्यातील सुधारणा करणे. प्रेरणा वाढवणे, प्रेरणा म्हणजे जो काही ऑडियन्स असतात जितो जितो किंवा खेळा सचिन सचिन वगैरे, आपल्याला हे सचिनला काही प्रेरणा वाढवण्यासाठी प्रेरणा वाढतात पहा या ठिकाणी आपली पब्लिक आहे, सचिन सिक्स मारायलाच पाहिजे, असे काही प्रेरणा असतात. भावनांचे व्यवस्थापन, नक्कीच त्यामध्ये भावनांचे व्यवस्थापन मगाशीच आपण म्हटल्याप्रमाणे. स्वास्थ्य सुधारणे म्हणजे आपले शारीरिक सुधारणा असले पाहिजे. स्वप्रतिष्ठा व आत्मविश्वास वाढवणे. हां, स्वप्रतिष्ठा म्हणजे आपली त्या ठिकाणी आता सचिनची जी काही प्रतिष्ठा आहे ते भारत आणि जगामध्ये देखील आहे, म्हणजे ही त्याची प्रतिष्ठा झाली पहा, म्हणजे त्या ठिकाणी तो स्टेबल झाला आहे आता क्रिकेटमध्ये.
आत त्यानंतर आहे आत्मविश्वास वाढवणे, हा खूप महत्त्वाचा आहे. संघकार्य व संघ एकजूट सुधारणे, खेळाडूंची वृत्ती विकसित करणे, आता खेळाडूंची जी काही वृत्ती असते त्याला विकसित करणे, एकाग्रता कौशल्य वाढवणे, शिथिलयन तंत्र, ताण व चिंता यांचे समायोजन, स्व ओळख करणे हे खेळाडूचे उद्देश खेळ क्रीडा मानसशास्त्राचे महत्त्वाचे उद्दिष्ट आहेत. त्यानंतर आपण पुढे जाऊयात औद्योगिक मानसशास्त्राकडे. औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचे वर्तनातील ह्या शाखेचा अभ्यास केला जातो. औद्योगिक मानसशास्त्रांचे कर्मचाऱ्याची निवड व त्यांचा कार्यभार देणे. आता औद्योगिक म्हणजे नक्कीच इंडस्ट्रीयल, म्हणजे उद्योगधंद्यामध्ये आपण आपले वडील किंवा कोण शेजारचे गावातले किंवा शहरातले जर आपल्याला एन टी पी सीमध्ये किंवा विविध कंपन्यामध्ये एम I D सीमध्ये कामाला जात असेल तर त्या ठिकाणी त्यां आता एन टी पी सीमध्ये काम करणाऱ्यांची तिथे देखील मानसिक क्षमतांचा अभ्यास केला जातो. आता मानसिक इनलिगल म्हणजे न पाहता केले जाते पहा. आता यामध्ये आता एखाद्या कंपनीमध्ये काम देत असताना त्यांची क्वालिफाय असते की माणूस जरा चांगला पाहिजे काम करण्यासाठी आणि तो खूप मेंटली पण हे न असू नये इत्यादी गोष्टी महत्त्वाच्या असतात. म्हणजे त्या ठिकाणी का कार्य करत असताना विविध अडचणीचा सामना करावा लागतो. त्यांना प्रेरित करणे, त्यांच्या कार्यांचा समाधान वाढवणे, मूल्यमापन करणे व त्यांच्या तक्रारींचे निवारण करणे यात महत्त्वाची भूमिका बजावते. गुन्हेगारां कर्मचाऱ्यांची त्यांच्या समूह मनोबल वाढवणे तसेच नेतृत्व गुण वाढवणे यासाठी सुद्धा मानसशास्त्रज्ञ मदत करतात. आता औद्योगिक क्षेत्रामध्ये वरील दिलेले जे काही सर्व आहेत तक्रारी आणि निवारण यामध्ये मानसशास्त्र, औद्योगिक मानसशास्त्र हे खूप महत्व महत्त्वाचे कार्य करत असतात. म्हणजे मानसशास्त्र ही औद्योगिक मानसशास्त्राची एक उपशाखा आहे, सॉरी एक शाखा आहे, जी ग्राहकांचे वर्तन, उत्पादनाचा दर्जा, उत्पन्नातील विश्वसनीयता व केली जाणारी जाहिरात. आता जाहिरात हा खूप महत्त्वाचा आहे. जाहिरात जाहिरातीवरच झालेला परिणाम हा तेथील काम करणाऱ्या व्यक्तींवर देखील होत असतो. ग्राहकांचे वर्तन, उत्पादनाचा दर्जा, उत्पादनातली विश्वसनीयता व केली जाणारी जाहिरात इत्यादी घटकांचा खरेदी कसा अभ्यास केला जातो. आता जाहिरात हा जो काय भाग आहे तो हो व्यक्तीच्या मानसिक प्रक्रियेवर कसा परिणाम होतो याचा अभ्यास करूनच जाहिरात आपल्याला पाहायला मिळतात. तुमच्या आता कृती नंबर नऊ पाहत, तुमच्या पालकांशी शिक्षकांशी बोलून त्यांच्या कार्याचे समाधान कोणत्या घटकामुळे मिळते? आता पालकांशी शिक्षकांचे समाधान, विद्यार्थ्यांचे जेव्हा आपण तोंड पाहतो, त्यांना चांगलं शिकवतो व किंवा आपले विद्यार्थी आपले ऐकतात, आपण सांगितलेल्या गोष्टी नियमितपणे करतात, तर अशामुळे शिक्षकांचे समाधान अशा घटकातून मिळते पहा. आणि पालकांशी तुम्ही चर्चा करू शकता. तो आता पालकांचे समाधान कधी मिळते, तर आपल्या मुलीचं लग्न झालं तर हा खूप मोठा समाधान असतो. मुलांचं लग्न झालं हा खूप मोठं समाधान होतं. म्हणजे आयुष्यातील जे समाधान होते पण छोट्या छोट्या गोष्टीमधील देखील मिळतो त्यांना. उदाहरणार्थ त्यांच्यासाठी बाईक आणली किंवा कार आणली इत्यादी देखील मिळू शकतो. बाजारातली काही खरेदी करताना कोणते घटक तुमच्या आवडीवर प्रभाव पाडतात याची नोंद करा. आता तुम्ही एक हां प्रभाव पडणाऱ्या गोष्टीबद्दल मी एक तुम्हाला सांगतो. आपण बाजारात जातो तेव्हा आपण टूथपेस्ट दे म्हणत नाही, ओके, कोलगेट दे म्हणतो. आता खाली उदाहरणं जाहिरात आणि ब्रँड दिले पहा. आता ते कोलगेट कोलगेट हे जाहिरातीमधूनच शिकलो आपण आणि त्यामुळं कोलगेट हे ब्रँड बनलं आणि आपण डायरेक्ट जाऊन ब्रँड मागतो. आपण टूथपेस्ट मागत नाही, डायरेक्ट कोलगेट मागतो. ओके, म्हणजे असा प्रभाव पडतो. मानसशास्त्राच्या वेगवेगळ्या शाखांचा अभ्यास करून तुम्हाला वेगवेगळ्या शा क्षेत्रांची ओळख व त्यातून संधीची ओळख झाली असेल. त्यानुसार तुम्हाला तुमच्या उच्च शिक्षणासाठी कोणती शाखा निवडाल, म्हणजे उच्च शिक्षण म्हणजे जे बी एला असाल तुम्ही त्यावेळेस कोणती शाखा निवडाल ते तुम्ही निवडू शकता. म्हणजे मानसशास्त्र हा खूप महत्त्वाचा विषय आहे या शाखेमधून त्यांना सांगाय सांगायचा उद्देश आहे. त्यानुसार तुम्हाला तुमच्या उच्च शिक्षणासाठी कोणती शाखा निवडता येईल याची थोडीफार कल्पना आली असेल. या पुढील पाठात मानसशास्त्राचा वापर आपण आपले आयुष्य अधिक चांगले बनवण्यासाठी कसे करू ते पाहूयात. आता पुढचा जो काही पाठ आहे तो सोबद्दल आहे, त्याच्याबद्दल अभ्यास आपण पुढच्या लेक्चरमध्ये करूयात. मानसशास्त्रातील संधी या ठिकाणी तक्त्यामध्ये दिलेले आहे. आता मानसशास्त्राचे जे काही नऊ घटक आहेत त्या आता नऊ मागचेच दिलेच असं काय नाही, पुनर्वसन आणि सैनिकी मानसशास्त्र या इत्यादीमध्ये बदल आलेला आहे. आता मानसशास्त्रांचे एका साईड नावे दिले आहेत, त्या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि वर्णन दिलं. आता तुम्ही मानसशास्त्रामध्ये हे का दिले तर तुम्हाला या ठिकाणी संधी साधून तुम्हाला त्यामध्ये करिअर करता यावं यायला पाहिजे, ते यामुळे या ठिकाणी संधी दिली आहेत. यातून हा प्रश्न निर्माण होऊ शकतो की चार पाच प्रश्न चार पाच मानसशास्त्रातील संधी लिहा किंवा चार तरी इम्पॉर्टंट मानसशास्त्रातील संधी लिहा. हा प्रश्न तुम्हाला बोर्डात नक्की येऊ शकेल. हा प्रश्न आपण आत्ताच टिक करून घेऊ शकता. मानसशास्त्रातील संधी, मानसशास्त्रातील चार संधी तुम्ही स्पष्ट करा असा हा प्रश्न येईल किंवा त्यांनी चार संधी देतील, त्याचे चार मानसशास्त्र शाखा देतील, त्याची संधीमध्ये रूपांतर करा, यामध्ये कोणकोणते संधी आढळतात. आता आपण विस्तृत चर्चा केली आहे, यामध्ये संधी तुम्ही लिहू शकता. बालमानसशास्त्रामध्ये महिला बालकल्याण अधिकारी बनता येते, गृह अधीक्षक बनता येते, बालमानसशास्त्र बालमानसशास्त्रज्ञ बनता येते. आता तुम्हाला तुमच्यासाठी मी मागील जे काही मानसशास्त्र संधी सांगितले यामध्ये तुम्ही चर्चा करू शकता. त्यानंतर आहे इम्पॉर्टंट क्वेश्चनमध्ये मी तुम्हाला दिलं आहे उपयोजित शाखा, मानसशास्त्रांच्या शाखा स्पष्ट करा. तुम्ही हे एका वहीमध्ये नोट करू शकता किंवा मानसशास्त्र पाच उपयोजित शाखा मी अजून एक ॲड करायला पाहिजे, तो मी मिस केलो की मानसशास्त्रातील चार किंवा पाच संधी हे कोणकोणते आहेत तुम्ही लिहू शकता. या हा प्रश्न विचारला शक जाऊ शकतो. हे तिन्ही प्रश्न या पाठातून महत्त्वाचे आहेत या ठिकाणी. त्यानंतर मी इथेच थांबतो आणि हे हा जो काही मानसशास्त्रातील संधी आहे हा खूप इम्पॉर्टंट आहे. मी इम्पॉर्टंट क्वेश्चनमध्येच टाकलो, मिस केलो, त्यामुळे हा या पाठ इथं संपलेला आहे. त्यामुळे मी इथंच थांबतो. जय हिंद आणि पाहत राहा एस एम एच.